चला हवा येऊ द्या या शोमधील मुख्य कलाकार सागर कारंडे यांच्यासोबत फसवणूक झाल्याची बातमी सध्या माध्यमांमध्ये पसरत आहे. जवळपास एकसष्ट लाखाची फसवणूक झाल्याची बातमी सध्या माध्यमांमध्ये आपण बघतोय. आता याबाबत भरपूर गोष्टी समोर येत आहे की इंस्टाग्राम किंवा जे फेसबुक आहे त्या पोस्टवर लाईक करा, पर लाईक दीडशे रुपये तुम्हाला मिळतील. याबाबत ऑनलाईन गोष्टी घडल्या होत्या आणि एकसष्ट लाखाची जवळपास एकसष्ट लाखाची फसवणूक झाल्याची बातमी येते. आता याबाबत सागर कारंडे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की तो मी नव्हेच, माझ्यासोबत अशी कोणतीही फसवणूक झालेली नाही असे ते म्हणाले आहे. परंतु सध्या भरपूर बातमी पसरत आहे की सागर कारंडे यांच्यासोबत एकसष्ट लाखाची फसवणूक झालेली आहे, पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली गेली आहे. तर याबाबत अधिक माहिती नक्कीच समोर येणार आहे. तर सामान्य जनतेने सामान्य जनतेने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आजकाल फसवणूक भरपूर प्रमाणात वाढली आहे. कधी क्रेडिट कार्डवरून फसवणूक होती तर कधी ओ टी पीवरून फसवणूक होती. तर सामान्य आता मुख्य कलाकार म्हणू शकतो आपण, मोठे कलाकार आहेत त्यांची जर फसवणूक होऊ शकते असा दावा करण्यात येतोय, तर सर्वसामान्य जनतेने लक्ष देणं गरजेचं आहे.